नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आम्ही उपसंचालक कार्यालय येते आदेशासाठी म्हणजे नव्याने वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के यांच्यासाठी आज आलेलो होतो संचा उपसंचालक ऑफिसला राठोड साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे पाहिली तपासता आहे धुळ्याच्या तपासल्या गेल्या आहेत नाशिकच्या तपासून आज संध्याकाळपर्यंत संपूर्ण आणि बाकीच्या धुळे सॉरी नंदुरबार आणि जळगावच्याही तपासणी होईल आणि सोमवारी आपल्याला सर्वांना आदेश प्राप्त होतील म्हणजे या महिन्याचा पगार नक्कीच दिवाळीपर्यंत आपल्या खात्यावर पडेल यासाठी मी आलेली होती तसेच जुनी पेन्शन संदर्भात सुद्धा की पाच पूर्वी लागलेल्यांना एक संभ्रम अवस्थेत होते की आम्ही ज्युनियरने फाईल कुठे जमा करायच्या माध्यमिकने कुठे करायच्या तपासून कुठे येतील अंशतः लोकांनी म्हणजे अर्ध वेळा लोकांनी पूर्ण वेळा लोकांनी का तासिका याच्यावर असणाऱ्या लोकांनी कोणी जमा करायची ही संभ्रम अवस्था होती अनेक दिवसापासून फोन येत होते पण मी या माध्यमाने सांगते की आपण ज्युनियरने फाईल अधिकारी यांच्याकडे न, न जमा करता त्या डायरेक्ट उपसंचालक इथे जमा करायचे आहेत आणि अर्ध वेळा पूर्ण वेळ यांनी सगळ्यांनी अंशता असणाऱ्या सर्व शिक्षकांनी आणि शिक्षकेतरांच्या इथे फाईल जमा करायच्या आहेत आणि ज्यांच्या माध्यमिक आणि प्रायमरीच्या आहेत त्यांच्या या शिक्षण अधिकारी लेव्हलला जमा करायच्या आहेत आणि त्याचे आदेश कोणत्या फॉर्मेटमध्ये पाहिजेत कसं पाहिजेत त्याचे आदेशसुद्धा आपल्याला म्हणजे त्या संदर्भात पत्र हे आपल्याला सोमवारी किंवा मंगळवारी प्राप्त होईल सोमवार मंगळवारपर्यंत आपण फाईल जमा करायची आहेत अठ्ठावीस तारीख शेवटची मुदत होती पण तरी सुद्धा अठ्ठावीसला रविवार आहे म्हणून मी आताच कार्यालयातील अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे त्यांनी सांगितलं सोमवार मंगळवारपर्यंत ताई फाईल जमा करायला लावा आणि त्या फाईल घेणार पण आहे तसंच नगर जिल्ह्यामधून सुद्धा अनेक फोन येत होते ताई आमच्या आम्हाला शाळांना पत्र आलं पण आदेश मात्र आलेले नाहीत माझं शिक्षणाधिकाऱ्यांशी प्रायमरी माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे ते आदेश सुद्धा तुम्हाला सोमवारी प्राप्त होतील आणि ज्युनियर माध्यमिक आणि प्रायमरी नव्याने टप्पा वाढवाल्यांनी घाबरून जायचं नाही दिवाळीपर्यंत तुमचे पगार पडणार आहेत आणि ज्यांचे काही अडचणी असतील अनेक अडचणींवर आमचं बोलणं झालेलं आहे सर्व गोष्टींवर बोलणं हे सकारात्मक झालेलं आहे सगळ्यांचे व्यवस्थितपणे काम होणार आहे म्हणून कोणीही घाबरायचं नाही आम्ही तुमच्या बरोबर आहोत नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका